बोल के रे, बोल काय सर, काय एकंदरीत घटना घडलेली आहे प्लॅटफॉर्म नंबर सात वरती? किती मृत्यू झालेले आहे, किती जखमी आहे, एकंदरीत आरोपी कोण होता, काय सांगा?
आज सकाळी सव्वा तीन वाजेच्या दरम्यान एक अ, इसम अ, नामे जयराम केवट याने लाकडीच्या पाटीने अ, प्लॅटफॉर्मवर झोपलेले अ, लोकांना मारायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये अ, चार अ, दोन अ, इसम मयत झालेले असून अ, दोन इसम गंभीर आहे, त्यांना मेयो हॉस्पिटल येथे अ, त्यांचा उपचार सुरू आहे. यातील आरोपी जयराम केवट यास अ, अटक करण्यात आलेली आहे. तसेच पुढील तपास सुरू आहे.
कोण होता असा आरोपी आणि कशाबद्दल म्हणजे मारहाण केली, काय काय सांगाल का?
अ, आरोपी अटक आरोपी जयराम केवट हा प्रायमा फेसिली थोडा अ, याला काही मानसिक रुग्ण आढळून येत आहे. तर त्याला आम्ही मेडिकल मेडिकलच्या चाचणीमध्ये तसं अ, माहिती पडेल.
आणि जे मृत आहे आणि जखमी आहे, कुठले होते, कुठले प्रवासी होते, काही सांगता येईल?
यातील अ, यातील मृतक एक अ, अज्ञात आहे, अ, सध्या त्याच्याबद्दल ओळख पटू शकलेली नाही. अ, दुसरे मृतक आहे अ, हे दिंडीगुलचे राहणार आहे, तामिळनाडूचे, अ, गणेश कुंभराज म्हणून, अ, यांची ओळख पटलेली आहे. तसेच त्यांच्या नातेवाईकांना पण माहिती देण्यात आली आहे.
तो जो आरोपी है ये कहाँ का रहने वाला है?
आरोपी हे सीतापूर, उत्तर प्रदेश येथील राहणार.
उत्तर प्रदेश का. कैसे क्या आया तो कुछ बताया?
अ, आरोपी हा मानसिक रुग्ण प्राथमिक अ, दर्शनी दिसून येत आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे जास्त चौकशी करून आम्हाला माहिती मिळून राहिलेली नाही. तरी आम्ही चौकशी करतो.
ये मर्डर करके मोहन नगर की तरफ में भागा था, तो वहां से आते समय एक बच्चा उसके साथ में था, तो वो कैसे क्या आया उसके पास बच्चा?
हा हा. अ, तो जो मुलगा होता तो इथेच काम करणारा आहे. अ, तो लघवीसाठी गेलेला होता मुलगा आणि अ, त्यानंतर तो मुलगा परत निघून गेला. तो मोहननगरला ज्यावेळेस गेलेला होता त्यावेळेस आमची टीम सीसीटीव्ही फुटेज पाहून त्याच्याच मागे गेलेली होती आणि त्याला अटक करण्यात आली.
प्लॅटफॉर्म सातवर कोणाची ड्युटी होती आपली?
प्लॅटफॉर्म सातवर जीआरपी कडून, आरपीएफ कडून जीआरपी.
आता आपल्या इथून कोणाची ड्युटी असेल?
हा, चेक करून राहतात ना प्लॅटफॉर्मवर.
ते नव्हते का प्लॅटफॉर्मवर?
हे प्लॅटफॉर्मचं जे घटनास्थळ आपण बघितलेलं आहे हे एकदम मागच्या साईडला आहे आणि प्लॅटफॉर्म जी गर्दी असते ती समोर असते, तर ते त्या
त्यांना नाही कळलं काय?
आया कहाँ से?
साईडला होते तो.